Nanded जिल्ह्यातील काही भागात पावसाचं आगमन झालंय. तर नांदेडच्या किनवट तालुक्यातील तेलंगणा सीमेवरील अप्पाराव पेठ इथं नाल्याला पावसाच्या पाण्यानं अचानक पूर आला आणि यात हा वयोवृद्ध व्यक्ती हा पाण्याच्या पुरात या पुराच्या पाण्यात अडकला होता. या वयोवृद्धास आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या प्रयत्नानं वाचवण्यात यश आलंय. हे दृश्य आपण पाहू शकतो, ज्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो खरं तर वयोवृद्ध व्यक्ती हा कशा प्रकारे या पुराच्या पाण्यामध्ये अडकला होता आणि त्यानंतर स्थानिकांच्या मदतीनं एका रस्सीचा वापर करून खरं तर त्या वयोवृद्ध व्यक्तीला बाहेर काढण्यात स्थानिकांना यश आलेलं आहे. हे दृश्य आपण पाहू शकतो ज्यामध्ये आपण त्या वयोवृद्ध व्यक्तीला नेमकं कशा प्रकारे या पुराच्या पाण्यातून बाहेर काढलं गेलं हे पाहू शकतो. खरं तर अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना कोणीही धाडस करू नये असं आवाहन हे प्रशासनाच्या वतीनं केलं जात असतं.